सोबत आहे करण भाऊ संजय देवत आपण आपलं अभिनंदन आपलं वाढदिवस होत आणखीन दुसरा विषय आता जे सेशन सुरू आपण बरेचसे प्रलंबित जे मागण्या आहे लक्षवेधी मार्फत आपण ते मांडले आहेत म्हटलं काय नक्कीच जी समस्या होती जे आपण मांडणी केलेली आहे आणि कशा प्रकारे आपण निवारण करणार त्याबद्दल नमस्कार आता अधिवेशन आपल्या राज्यामध्ये सुरू आहे आणि या आमच्या विधानसभेतला प्रश्न असेल या प्रकारे मी या विधानसभेमध्ये एक डॉक्टर्स लोकांचा जे फिजिओथेरपी ज्यांनी केली किंवा कोणता कोर्स त्यांनी ते केला आणि त्यांना आपल्या बाहेर राज्यातून त्यांनी पदवी केली सर्टिफिकेशन केलं पण त्यांना आपल्या राज्यामध्ये त्यांना कुठेतरी आपल्या राज्यामध्ये येऊन प्रॅक्टिस करण्यासाठी ते सर्टिफिकेट आपल्या शासनाकडून भेटत नव्हतं लवकरात लवकर त्यामुळे ही मागणी मी एक शासनाकडे मागणी केली आणि दुसरा विषय माझ्या मतदारसंघामधला भद्रावती नगर परिषद याच्यामध्ये अनेक वर्षापासनं एका हाती सत्ता आहे गेल्या वीस वर्षापासून आपण बघितलं या नगर परिषद मध्ये कुठेतरी काळा बाजार झाला होता ज्यामध्ये जे सब्जी मंडी भाजीपाला विक्रेता आहे त्यांच्यासाठी कुठेतरी हक्काची नगर परिषदची जागा नव्हती तर ती एक जागा एक खाजगी पालकाकडनं नगर परिषदने भाड्यावर घेतली होती आणि जवळपास त्याचं एक एकंदरीत एकोणसाठ लाख भाडं देणं थकीत नगरपरिषदकडे होतं त्यामुळे जो खासगी मालक होता त्यांनी कोर्टाकडनं नोटीस आणली आणि नगर वर कारवाई केली आणि ही एक आपल्या या विधानसभेचा आमदार म्हणून एक माझ्यासाठी एक हो आणि बाब होती की आपल्या नगर परिषदची इतकी दूर अवस्था आहे की आपण याचं भाडं न देऊ शकलो तर त्याच्याकडे मी शासनाकडे मागणी केली आणि मागणी केल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये आमच्या नगर परिषदच्या सीओ मॅडम त्यांनी जवळपास पन्नास टक्के जी रक्कम होती ती त्या मालकाला परतफेट केली निश्चित असे जे प्रश्न आमच्या विधानसभेतले आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या या एक हफ्ता अठरा तारखेपर्यंत परत अधिवेशन आहे यामध्ये येणारे जे प्रश्न माझ्याकडे या तीन चार दिवसापासून मी आपल्या विधानसभेमध्ये आहे ते जे प्रश्न माझ्याकडे आले ते मी या येणाऱ्या शेवटच्या आठवड्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो काही विरोधक असे असे रोडते की जे जसं जे विकासाबद्दल आमदार साहेबांनी जे मागणी केली पाहिजे ते काही मुद्दे ते सुटलेले आहेत अजून त्यांच्या ध्यानाकर्ष आलेले नाही हे म्हटलं तर जे सुटलेले जे मुद्दे आहेत तुम्ही कशा प्रकारचे मार्गी लावणार आ, कशा प्रकारचे आपलं रोडमॅप बघा आता आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि यामध्ये आपण बघितलं तर आपल्याला जेव्हा आपण कोणता मुद्दा आपला विधानसभेचा मांडायचा तर आपल्याला तो लक्षवेधीच्या रुपाने आपल्याला मांडावं लागतो त्यासाठी आपल्याला एक आठ दहा दिवसाआधी त्याला आपण ऑनलाईन मध्ये रजिस्टर करतो आणि ज्या प्रकारे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे त्यामध्ये बोलण्याची संधी ही एक तास आम्हाला दिली जाते आणि एक तासामध्ये ज्यांना ज्यांचा नंबर आला त्यामध्ये आता मागच्या दहा ते बारा दिवसामध्ये जी अधिवेशनामध्ये मला तीन ते चार संधी भेटली आणि निश्चित येणाऱ्या याच्यामध्ये आम्ही दोन तीन मुद्दे टाकलेले आहे आणि निश्चित जर त्याच्यामध्ये लक्षवेधीमध्ये आपलं लागलं तर आपले जे उर्वरित जे प्रश्न आहे विधानसभेतील ते मांडले परंतु सध्या राज्यात भाषेचे विवाद आहे अशात जे युवा लोक आहेत संभ्रम संभ्रममध्ये आहे तर आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपन जे युवक लोक आहेत त्यांना कशा प्रकारचे तुम्ही त्यांना समज देणार आणि कार्यकारणी कशा प्रकारचे उभारणार काय मुद्दे त्या त्यामध्ये नाही यामध्ये आपण बघितलं की वादविवादाचा प्रश्न नाही यामध्ये विरोधक जे महाविकास आघाडी आहे ते सरकार जे चांगलं काम करतं त्याच्या विरोधात एक अपप्रचारच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोचण्याचं कार्य करत आज आपण म्हंटल की मराठी भाषा आपण आपल्या राज्यामध्ये राहतो पण मराठीसोबतच बाकी भाषा पण गरजेचं आहे आमचं हे म्हणणं नाही की बाकी भाषा शिकवल्या नाही पाहिजे पण ज्या प्रकारे आज आपण बघतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले पण हे एकत्र कशामुळे आले हे मराठी भाषा आणि एक राज्य आपण मराठ माणूस म्हणून असं नाहीये तर ते एक सत्ताधारी एक आपलं वर्चस्व जे त्यांनी या येणाऱ्या इन, मागच्या काळामध्ये जे त्यांनी नष्ट केलं ते कुठेतरी आपलं उगम करण्यासाठी हे एकत्र आलेत हे मी मानतो आणि यामध्ये त्यांच्या प्रकारे सरकारला कुठेतरी टीका करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे तर आहे पण साहेब सीएम आहेत म्हटलं मोठे प्रकल्प येण्याची शक्यता आहे का पुढे कशा प्रकारचा मागच्या अधिवेशनामध्येच आमच्या भदरावती तालुक्यामध्ये दोन नवीन प्रकल्प येणार होते आणि येणाऱ्या प्रकल्पाचं काम चालू झालंय आणि येणाऱ्या सात ते आठ महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल आणि मोठ्या संख्येने युवकांना रोजगार तिथे प्राप्त होईल कारण की गेल्या पंधरा ते वीस वर्षा आधी या विधानसभेमध्ये स्वर्गीय संजय जी धोते साहेब होते त्यावेळेस या विधानसभेमध्ये तीन प्रकल्प आले होते आणि आज या माझ्या नेतृत्वामध्ये एक युवा आमदार म्हणून येणाऱ्या या सात ते आठ महिन्यामध्ये दोन नवीन प्रकल्प येणार आहेत जेणेकरून दहा ते पंधरा हजार युवकांना इथे रोजगार प्राप्त होईल आणि असे अनेक रखडलेले जे काम आमच्या विधानसभेमध्ये होते निश्चित एक भारतीय जनता पक्षाचा आणि एक युवतीमधला आमदार म्हणून या विधानसभेमध्ये भरघोस निधी आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात आम्हाला विश्वास आहे पक्षाला देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पक्ष बांधणी सुरू आहे म्हटलं आता कशा प्रकारची आता आपल्या समिती कशा प्रकारचे नियोजन सुरू आहे त्याबद्दल सांगितलं आता आपल्याला माहिती आहे मागच्या एक तारखेला एक जुलैला आमचे नवीन प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांची घोषणा झाली आणि त्यांच्या काही दिवसापूर्वी आमच्या जिल्ह्याचे कार्यकारणी घोषित झाली जिल्ह्याचे अध्यक्ष घोषित झाले त्यानंतर आता मंडळ अध्यक्ष शहर अध्यक्ष यांची घोषणा झाली आणि त्यांची घोषणा झाल्यानंतर आमच्या पक्षामध्ये एक नवीन नेतृत्वाची पक्षांनी सांगितलं की पंचेचाळीस वयगट हे पक्षांनी एक क्रायटेरिया ठरवला होता म्हणजे एक चांगल्या युवकाला संधी देण्याचं कार्य या माध्यमातून पक्षांनी केलं आणि एक नवीन चेतना आणि एक नवीन ऊर्जा घेऊन आमचे सर्व मंडल अध्यक्ष काम करत आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगर परिषद असेल त्याची प्रभाग रचना आता शासनाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामध्ये कसं तरी आपलं प्रत्येक प्रभागामध्ये आपले युवा मोर्चा असेल महिला मोर्चा असेल आमचे प्रमुख पदाधिकारी असेल त्याची बांधणी कशी करता येईल यासाठी आमचं प्रयत्न सुरू आहे आणि पहिली आपण बघितलं नगर परिषद मध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आणि येणाऱ्या या नगर परिषद असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल यामध्ये आमचा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल हा मला विश्वास आहे आपण बरेचशे आश्वासन नागरिकांना दिलेले आहे आणि त्याची अंमलबजावणी पण पूर्वावर येत आहे तर आपलं आपल्या इथे विधानसभा क्षेत्रातले जे नागरिक आहे त्यांना आपला काय मेसेज आण बघा आता आपण बघितलं की दहा वर्षापासून या विधानसभेचा जो आराखडा होता जे काम या दहा वर्षामध्ये झाली नाही आता येणाऱ्या मला निवडून आलेला सहा महिने झाले आणि या सहा महिन्यामध्ये जे जे काही शासनाकडनं निधी आली ते आपण ते कामं मार्गी लावले पण येणाऱ्या माझी सगळ्या मा नागरिकांना विनंती आहे की आपण दहा वर्ष जे, जे भोगले ते येणाऱ्या आपण दोन ते तीन वर्षामध्ये ते पूर्ण करू हा मी तुम्हाला शब्द देतो कारण की तुम्ही थोडं सहा महिने झाले मला निवडून आले तुम्ही अजून सहा महिने थोडा माझ्यावर विश्वास ठेवा कारण की आज सरकारचं काम आपण बघितलं तीन पक्षाचं सरकार काम करत आहे निश्चित ते माझ्या माध्यमातून आपले देवेंद्रजी फडणवीस असेल अजितदादा पवार असेल एकनाथजी शिंदे साहेब असेल त्यांच्या नेतृत्वात जे सरकार काम करत आहे प्रत्येक आपल्या या विधानसभेचं काम आपण जे जे माझ्याकडनं मागण्या केल्या ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल पण आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर ठेवा ते कामं पूर्ण होतील हा मी आपल्याला शब्द देतो